आमची दृष्टी केवळ आर्थिक विकासाची नाही तर सर्वसामान्यांचं जीवनमान सुधारेल अशा विकासाची आहे, असे म्हणणाऱ्या देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सव्वीस डिसेंबर रोजी निधन झालं. ते ब्याण्णव वर्षाचे होते आणि त्यांच्या फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन झालेलं होतं. भारत सरकारनं त्यांच्या मृत्यूनंतर सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा सुद्धा जाहीर केलेला आहे. आज त्यांच्यावरती शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या देशातील प्रगतीमधील योगदान लक्षात घेता डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचं स्मारक व्हावं म्हणून काँग्रेस पक्षानं केंद्र सरकारकडे मागणी सुद्धा केली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मारकासाठी जागा मागितली होती. आता मनमोहन सिंग यांचं स्मारक बांधलं जाणार आहे. काल झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. पण तरीसुद्धा हा निर्णय होण्याआधी मनमोहन सिंग यांच्या स्मारकावरून वाद निर्माण झालेला होता. शिरोमणी अकाली दलाने यासोबतच काँग्रेस पक्षानं केंद्र सरकारवरती टीका केलेली होती. नेमका विषय काय, वाद का होतोय, गृह मंत्रालय नेमकं काँग्रेसच्या मागणीवरती काय म्हणते, ह्या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती आज अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. काँग्रेस कार्यालयामध्ये त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस संसदीय पक्षाच्या प्रमुख सोनिया गांधी, पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांनी मनमोहन सिंग यांच्या निवासस्थानी जाऊन श्रद्धांजली सुद्धा वाहिलेली होती. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळामध्ये मनमोहन सिंग हे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळामध्ये त्यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यावेळेस भारत आर्थिक संकटामध्ये होता त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांची अर्थमंत्रीपदी निवड केलेली होती. अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये अर्थव्यवस्थेचं उदारीकरण झालं. भारत जो आहे तो आर्थिक संकटातून बाहेर आला आणि या सगळ्यामध्ये मनमोहन सिंग आणि नरसिंह राव यांची भूमिका फार महत्त्वाची होती. एकोणीसशे शहाण्णव साली मनमोहन सिंग हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चारमध्ये यू पी एची सत्ता आल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाचे तेरावे पंतप्रधान झाले आणि दोन हजार चार ते दोन हजार चौदा असा सलग दोन वेळा त्यांनी पंतप्रधान म्हणून काम केलं होतं आणि एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी राज्यसभेमधून निवृत्ती घेतली होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी हे जे काही कार्य केलेलं आहे, देशाच्या प्रगतीमध्ये जे भरीव योगदान दिलेलं आहे, याच्यामुळं त्यांचं स्मारक बांधण्यासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं. खरगे यांनी या पत्रामध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या योगदानाबद्दल आणि कामगिरीबद्दल बोलताना एक मागणी केली.
ते म्हणतात की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, मी हे पत्र भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनाच्या संदर्भात लिहित आहे. आपल्या दूरध्वनी संभाषणात मी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्या जागेवर डॉक्टर मनमोहन सिंग यांचे अंत्यसंस्कार होतील तेथे भारताच्या या महान सुपुत्राचे स्मृतिस्थळ व्हावे अशी विनंती केली. हे राजकारणी आणि माजी पंतप्रधानांच्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी स्मारके बांधण्याच्या परंपरेशी सुसंगत आहे. याच पत्रामध्ये ते पुढे म्हणतात, मला आशा आणि विश्वास आहे की डॉक्टर मनमोहन सिंग यांचं उच्च स्थान लक्षात घेऊन पत्रातील विनंती मान्य केली जाईल. याच्यामुळं डॉक्टर मनमोहन सिंग यांचे अंत्यसंस्कार झालेल्या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ स्मारक बांधले जाईल. तरी सुद्धा झालं काय, तर माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती आज दिल्लीतील निगमबोध घाटावरच अंत्यसंस्कार झालं, ज्याच्यावरती काँग्रेसने नाराजी व्यक्त केली. माजी पंतप्रधानांचे स्मारक बांधण्यासाठी सरकारला जमीनही मिळू शकली नाही का? हा देशाच्या पहिल्या शीख पंतप्रधानांचा अपमान असल्याचं काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे मागणी काय होती की ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार करू त्याच जागेवरती डॉक्टर मनमोहन सिंग यांचं स्मृतिस्थळ उभारलं जावं, पण तसं काही झालेलं दिसत नाही आणि म्हणूनच या संदर्भात वाद निर्माण झाल्याचं दिसतंय, सरकारवरती टीका झाल्याचं आपल्याला दिसतंय. आता जो काही वाद निर्माण होतोय किंवा टीका झालेली आहे त्याच्यावरती गृह मंत्रालयानं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने जारी केलेल्या पत्रात म्हटलंय की सरकारला काँग्रेस अध्यक्षांकडून डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मृतिस्थळासाठी जागा देण्याची मागणी करणारं पत्र मिळालं. मंत्रिमंडळ बैठकीनंतर गृहमंत्री अमित शहा यांनी लगेचच काँग्रेस अध्यक्ष खरगे यांना आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कुटुंबाला सांगितलं की जागा दिली जाईल, त्याच्यासाठी विश्वस्त मंडळ तयार करावं लागेल आणि म्हणून मधल्या काळामध्ये अंत्यसंस्कार आणि इतर विधी करून घेतले जावेत असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं होतं. देशाच्या माजी पंतप्रधानांचे अंत्यसंस्कार दिल्लीतील विशेष अशा स्मृतिस्थळांवरती होतात. पंडित जवाहरलाल नेहरू घ्या, इंदिरा गांधी घ्या, राजीव गांधी या हे जे माजी पंतप्रधान होते त्यांच्यावरती दिल्लीतील राजघाट संकुलामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. यासोबतच अनेक माजी पंतप्रधानांसाठी स्वतंत्र समाधी स्थळं सुद्धा बांधली गेलेली आहेत, पण मनमोहन सिंग यांच्यासाठी आज जागा मिळू शकलेली नाही असा आरोप विरोधक करताना दिसत आहेत. शिरोमणी अकाली दलचे अध्यक्ष सुखबीर सिंग बादल यांनीही सरकारवरती नाराजी व्यक्त केलेली आहे. ते म्हणाले की धक्कादायक आणि अविश्वसनीय, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कुटुंबियांनी अतुलनीय कामगिरी करणाऱ्या या नेत्याचे ऐतिहासिक स्मारक बांधले जाऊ शकेल अशा ठिकाणी अंत्यसंस्कार करण्याची विनंती केली होती, मात्र केंद्र सरकारनं ही विनंती नाकारली आहे. हे अत्यंत निंदनीय आहे. अंत्यसंस्कार आणि स्मारकाचे योग्य ठिकाण राजघाट असावं हे भूतकाळातील प्रथा आणि परंपरेला अनुसरून असेल असंही ते म्हणाले होते. पुढे ते म्हणतात की शीख समाजातील एकमेव पंतप्रधान असणाऱ्या नेत्याचा सरकार इतका अनादर का करत आहे हे अनाकलनीय. काँग्रेससोबत आमचे राजकीय मतभेद असले तरीसुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांना नेहमीच आदर मिळालेला आहे, ते आदरस्थानी आम्ही पाहिलेले आहेत. हे राजकारण आणि राजकीय संबंधांच्या पलीकडचे व्यक्ती होते. म्हणजेच काय, काँग्रेसकडून टीका होतीये, शिरोमणी अकाली दल हे सुद्धा टीका करताना दिसते. अंत्यसंस्काराची जागा आणि स्मृतिस्थळ या दोन जागा यावरून हा वाद आहे. आता ह्या सर्व स्टेटमेंटवरती, हे जे काही स्टेटमेंट येत आहेत त्याच्यावरती बी जे पीचे I T सेलचे हेड जे आहेत अमित मालवीय, त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस त्यांच्या नेत्याचं निधन झालेलं असताना सुद्धा या एकूण विषयाला धरून कारण नसताना राजकारण करते. अमित शहा यांनी ऑलरेडी सरकारचा स्टँड काय आहे हे त्यांना कळवलेलं आहे, तरीसुद्धा त्यांच्याकडून ही अशा पद्धतीची भाषा जी केली जाते ती योग्य नाही आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. अमित शहा यांनी स्वतः पर्सनली खरगे आणि डॉक्टर सिंग यांच्या कुटुंबियांना या संदर्भातली माहिती देऊन सुद्धा हे राजकारण का केलं जातंय असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारलेला आहे. एकूण वाद आहे काय, तर स्मृतीस्थळ त्यांचं त्याच ठिकाणी असायला हवं होतं जिथं अंत्यसंस्कार त्यांच्यावरती केले जात आहेत. आता अजून या संदर्भातला निर्णय झालेला नाहीये. येणाऱ्या काळामध्ये या संदर्भातलं विश्वस्त मंडळ स्थापन केलं जाईल आणि मग निर्णय फायनल होईल. बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होतंय ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.